टाळ्या वाजवून जोरात.
Sir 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 sir, रुक जाओ ना यार, रुक जाओ ना जरा, रुक जाओ ना जरा यार.
सुनील भाऊ महाजन, सौ माजी महापौर सौ जयश्रीताई महाजन.
गौरव शिरसाळे. गीताताई सपकाळे, पिंटू, गीताताई सपकाळे, पिंटू भाऊ सपकाळे, श्रीधर श्रीसेवा.
तो हात वर करतोय.
साधनाताई श्रीमाळ.
अजित, अजित, अजित.
मीडियावाल्यांनी मागे सरकायचं आहे.
अरे सुमित भाऊ, काय मध्ये आले यार तुम्ही? येतोय मी.
ताई, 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 ताई.
शबानाबी खतीब, माजी नगरसेवक.
आज अनेक कार्यकर्त्यांनी शिवसेना आपल्या भाजपामध्ये प्रवेश केलाय.
गेल्या अनेक दिवसापासून तुम्ही प्रश्न विचारत होतात, प्रवेश कधी होणार जळगावला, कधी होणार. मला वाटतं आज तो मुहूर्त या ठिकाणी निघालेला आहे आणि आज दुग्ध शर्करा विभाग आपल्या देशाचे लोहपुरुष सरदार वल्लभभाई पटेल यांची सुद्धा 150वी जयंती आहे. त्यानिमित्त त्यांना विनम्र अभिवादन या ठिकाणी करतो. आणि आज जळगाव शहरातील सगळे प्रमुख पदाधिकारी, विशेष करून उबाठामध्ये असलेले दोन माजी महापौर, मार्केट कमिटीचे सदस्य, चेअरमन, माजी चेअरमन, माजी सगळे नगरसेवक, आता सगळ्यांना माजी म्हणावं लागेल, त्यांनी सर्वांनी जवळजवळ 14-15 नगरसेवकांनी या ठिकाणी भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे. आता मला वाटतं खाली कोण राहिलं काय नाही सांगता येणार नाही, पण जळगाव महापालिकेमध्ये या ठिकाणी भारतीय जनता पक्षावर विश्वास ठेवून आमच्या शीर्ष नेतृत्वावर माननीय मुख्यमंत्री जे आहेत, माननीय मोदी जे आहेत, त्यांच्यावर विश्वास ठेवून इथे राजूमामा भोळे आहेत, आमच्या खासदार स्मिताताई वाघ आहेत, त्या सगळ्यांवर विश्वास ठेवून भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे. गेल्या वेळी आम्ही 74 पैकी 57 नगरसेवक या ठिकाणी भारतीय जनता पक्षात निवडून आलेले होते. यावेळेला मला वाटतं महाराष्ट्रामध्ये आम्ही विक्रम करू, सर्वात जास्त नगरसेवक जळगाव महापालिकेमध्ये भाजप आणि सेना आमची महायुती जी आहे राष्ट्रवादी काँग्रेस काय म्हणजे जे आमचे मित्र पक्ष आहेत, आम्ही सगळे मिळून यावेळेला महाराष्ट्रामध्ये विक्रम करण्याच्या विचारामध्ये आहोत. मला वाटतं सगळ्यात जास्त नगरसेवक पर्सेंटेज नगरसेवकांचं हे जळगाव महापालिकेत आम्ही आणणार आहोत. मला असं वाटतं की आपण इतके सगळे दिग्गज नेते आज भाजपमध्ये या ठिकाणी आलेले आहेत, त्यांचं मी मनापासून या ठिकाणी स्वागत करतो.
इन्कमिंगची तुम्ही आवाहन केलेलं आहे आणि तुम्ही जाहीरपणे आता बोललात की ज्याला कोणाला प्रवेश घ्यायचा असेल त्यांनी भाजपात येऊ शकतात, आम्ही त्यांचं स्वागतच करतो आहे.
नाही, या कार्यकर्त्या जे सगळे प्रमुख पदाधिकारी आहेत त्याच्यावर अनेक कार्यकर्ते आहेत, त्यांचे पाठीराखे आहेत. पण आज अतिशय थोड्या वेळामध्ये, कारण मी आज सकाळी आलो, मला पुन्हा जायचं आहे, मग बिहारच्या निवडणुकीसाठी पण मला जायचं आहे, त्यामुळे मी पुन्हा या ठिकाणी लवकर येऊ शकणार नाही. आणि म्हणून मी म्हटलं की आपापले जे सगळे समर्थक, आज सकाळी ठरलं आमचं, तुम्हाला कल्पना असेल, आज सकाळीच आम्ही तुम्हाला निरोप दिला आणि आजच जसं ठरलं. आणि अतिशय कमी वेळामध्ये प्रमुख जे त्यांचे पदाधिकारी आहेत पक्षातले, अजून त्यांचे समर्थक आहेत, आमच्या सगळ्या नगरसेवक आहेत, माझे नगरसेवक आहेत, महापौर आहेत, ते सुद्धा या ठिकाणी वेळेत येऊ शकले नाही आणि म्हणून काही बाहेरगावी गेलेले आहेत. तर त्यांना म्हणून मी म्हटलं की इथे आता ही प्रक्रिया निरंतर चालू ठेवा, सुरू ठेवा. कार्यालयामध्ये इथे राजूमामा भोळे आमचे आमदार आहेत, ते या ठिकाणी प्रवेश करतील, आमच्या खासदार आहेत स्मिताताई, त्या या ठिकाणी प्रवेश करतील, जिल्ह्याचे अध्यक्ष आहेत ते या ठिकाणी प्रवेश करतील, असं मी त्या म्हणण्याचं माझं तात्पर्य.
पाचोऱ्यामध्ये तुम्ही स्वतंत्र लढण्याची घोषणा केलेली आहे, पण आता या ठिकाणी जळगाव शहराचा जर विचार केला तर कशा पद्धतीने तुम्ही निवडणूक लढणार आहात?
आपापसातील मतभेद विसरून.
नाही, आम्ही या ठिकाणी महायुतीमध्ये निवडणूक लढणार आहोत. सन्मान्य गुलाबभाऊ पाटील आमचे पालकमंत्री आहेत, त्यांच्याशी आमचं बोलणं झालेलं आहे, त्यामुळे इथे कुठलीही अडचण नाही, इथे कुठे अडचण नाही. महायुतीमध्ये आमच्यामध्ये एकमत आहे. मला वाटतं महाराष्ट्रात सगळ्यात आधी एकमत आमचं जळगाव महापालिकेमध्ये झालेलं आहे. पाचोऱ्याचा विषय तुम्ही विचारतात, पाचोऱ्याचा विषय वेगळा आहे, पाचोऱ्याचा विषय या ठिकाणी वेगळा आहे. पाचोऱ्यामध्ये सुरुवातीलाच किशोरप्पांनीच सांगितलं की मी म्हणजे आम्ही शिवसेना, आमच्या एकनाथ शिंदे साहेबांचा गट, हे आम्ही आमच्या स्वबळावर लढणार आहोत. म्हणजे आम्ही त्यांना पुन्हा फोन करून विचारलं, आमचे मंगेश दादा चव्हाण आमदार चाळीसगावचे, ते तिकडे बघतात, त्यांच्याच भागात ते आहेत, पाचोरा भडगाव चाळीसगाव एका लाईनीतच आहेत ते, त्याच्याकडे ती जबाबदारी आहे. त्यांनी सुद्धा विचारलं, पण त्यांनी सांगितलं की आता आम्हाला तुमच्याशी युती करायची नाहीच आहे, मला स्वतःच्या बळावर लढायचं आहे. त्यामुळे मग आम्हाला ती गोष्ट 4 दिवसांनी करावी लागली.